नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी कधी करायची आहे, पहिली फवारणी करत असताना आपण कोणते कोणती औषधं घेतली पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही कोथिंबीर उत्पादक शेतकरी असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी जी आहे ते आपण साधारणतः कशासाठी घेतो? कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात मररोग जाणवतो, त्याचबरोबर आपली कोथिंबीर पीक पिवळी पडते, त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये रसशोषक किडीचं नियंत्रण आपल्याला करणे गरजेचे असते, करपा नियंत्रण करणे गरजेचे असते. यासाठी पहिली फवारणी कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना यामध्ये कुठल्या कुठल्या औषधांचा वापर करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी घ्यायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. शेतकरी, पहिली फवारणी जी आहे ते आपल्या पेरणीनंतर वीसव्या दिवशी करून घ्यायची आहे. वीसव्या दिवशी पहिली फवारणी केली तर आपल्याला मररोग, करपा, त्याचबरोबर रसशोषक कीड यासारख्या संपूर्ण गोष्टी आपल्या नियंत्रणात आणता येईल. त्याचबरोबर कोथिंबीर पिकाची योग्य ते वाढ होण्यात देखील हे मदत होते. तर पहिली फवारणी वीसव्या दिवशी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे तर बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित चांगलं रिझल्ट देणारं बुरशीनाशक वापरायचं आहे. तर ते कोणतं, तर तुम्ही त्या ठिकाणी बायर कंपनीचे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा तुम्ही थायफोनेटमधील सत्तर टक्के घटक असणाऱ्या बायोस्टॅट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तर या दोन्हीपैकी एक बुरशीनाशक घेतलं तर तुम्हाला तुमच्या कोथिंबीर पिकामध्ये करपा आहे, मररोग आहे याला आणि त्याचबरोबर पिवळे पडणं आहे यासारख्या गोष्टीची समस्या तुम्हाला त्या ठिकाणी जाणवणार नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी या दोनपैकी एका बुरशीनाशकाचा वापर तीस ग्रॅम प्रतिपंप असा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरं कीटकनाशक कोणतं घ्यायचं आहे तर आपल्याला ॲडमायर किंवा एकतारा या दोन्हीपैकी एक कोणतंही कीटकनाशक जर तुम्ही घेतलं तर अतिशय चांगले कीटकनाशक आहे पहिल्या फवारणीमध्ये घेण्यासारखे. तर याचं प्रमाण जे आहे ते देखील कमी आहे, दोन ग्रॅम ते चार ग्रॅमच्या दरम्यान तुम्ही प्रमाण घेऊ शकता प्रतिपंप आणि चांगल्या पद्धतीनं कोथिंबीर पिकामध्ये रसशोषक किडीचं देखील नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक टॉनिक घेणे गरजेचे आहे, कारण जेणेकरून जर टॉनिक घेतलं तर आपल्या कोथिंबीर पिकामध्ये हिरवेपणा कायम राहील आणि कोथिंबीर पिकाची व्यवस्थित वाढ देखील होईल. तर टॉनिक कोणतं घ्यायचं आहे तर तुम्ही बायर कंपनीचं ॲम्बिशन घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही वनिता ॲग्रो कंपनीचं हायकॉन सिक्स्टी घेऊ शकता किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसायबियन घेऊ शकता. या तीन चारपैकी कुठलंही एखादं टॉनिक घेतलं तर नक्कीच कोथिंबीर पिकामध्ये तुम्हाला चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल आणि कोथिंबीर पिकामध्ये हिरवेपणा देखील चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळेल. तर तिन्हीपैकी एकच टॉनिक वापरायचं आहे, तिन्ही वापरायचे नाही. तिन्ही टॉनिकचं प्रमाण एकच आहे, तीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे पहिल्या फवारणीमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये पहिली फवारणी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या कोथिंबीर पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.